मिरजेतील महानगरपालिकेच्या इदगाहनगर हेल्थ पोस्टच्या वतीने महाआरोग्य शिबिर आणि गरोदर महिलांची ओटी भरण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. मिरजेतील महानगरपालिकेच्या इदगाहनगर हेल्थ पोस्टच्या वतीने महाआरोग्य शिबिर आणि गरोदर महिलांची ओटी भरण्याचा कार्यक्रम शिंदी हॉल येथे संपन्न झाला. सदर शिबिरात नागरिकांच्या मोफत सर्व आरोग्य तपासण्या करण्यात आल्या. त्यांना मोफत औषधे देखील देण्यात आली. यावेळी तीनशे दोन नागरिकांनी मोफत तपासणी करण्यात आली. यावेळी परिसरातील गरोदर महिलांची ओटी भरण्याचा कार्यक्रम देखील संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस आरोग्य देवता धन्वंतरीच्या फोटोचे पूजन प्रभाग समिती तीनच्या सभापती नगरसेविका संगीता खोत आणि नगरसेविका बेबी मालगावे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महापालिकेचे वैद्यकीय अधिकारी doctor Charudatta Shah, doctor Rohini Kulkarni, doctor Ravindra Tate उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन ईदगाहनगर हेल्थ पोस्टचे डॉक्टर अंजली धुमाळ यांनी केले होते. यावेळी सर्व कर्मचारी, लिंक वर्कर्स आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ओबेसिटी किंवा स्थूलत्व जास्ती असतं, पण आज असं झालेलं आहे की अगदी गरीब घरात असू दे, पण खाण्यापिण्याच्या चुकीच्या पद्धती किंवा चुकीचा जो सगळा आपला दैनंदिन जे कामकाज चाललेलं आहे त्याच्यामुळे आज स्थूलत्व सगळीकडे झालेलं आहे. जर स्त्रियांमध्ये हाच पोटाचा घेर जर नव्वद सेंटीमीटरपेक्षा जास्त असेल आणि पुरुषांमध्ये ऐंशी सेंटीमीटरपेक्षा जास्त असेल तर तुम्ही निश्चितच मधुमेहाच्या. दुसरी गोष्ट, जेव्हा तुमच्या रक्तचाचण्या केल्या जातात, कधी ऑफिसच्या निमित्ताने, कधी वार्षिक चेकअप किंवा आता आपण हे रक्तनिदान शिबिर ठेवलेलं आहे, त्या निमित्ताने जेव्हा केलं जातं तेव्हा जर तुमची रक्तातील साखर अनुशापोटीची एकशे सव्वीसच्या पुढे जरासं आली किंवा दोनशेच्या आत दोन तासांनी आली.
शहर महानगरपालिका राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान जवळजवळ सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या या विभागामध्ये दहा शिबिराचं आणि दहा शिबिरही घेत असताना एक वेगवेगळे विषय ठेवलेले आहेत. प्रत्येक वेळी आज आहे मधुमेहाचा विषय. या कार्यक्रमासाठी या विभागाच्या नगरसेविका बेबी मालगाव मॅडम, तसेच आरोग्य विभागाचे आमचे आरोग्य अधिकारी डॉक्टर शहासाहेब, तसेच Kulkarni madam, doctor Kulkarni madam, doctor Tate, doctor Kharat madam, doctor Dhanawade madam, doctor Dhumal madam, कारण हा विभाग जो आहे धनोड डॉक्टर धुमाळ मॅडम यांच्याकडे आहे. खरोखरच मॅडम फार चांगलं संयोजन या ठिकाणी आज आपण केलेलं आहे. आणि समीर समीर पवार, तसेच आपल्या या सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या आरोग्य विभागात जे जे संबंधित या आरोग्य शिबिरासाठी सहकार्य करणारे सर्वच कर्मचारी असतील, आपल्या लिंक वर्कर असतील आणि यामध्ये सहभागी होणारे वेगवेगळे तज्ज्ञ डॉक्टर आहेत, त्यांच्या संबंधित सर्व कर्मचारी आहेत. आणि महत्त्वाचा भाग म्हणजे आज या ठिकाणी धुमाळ मॅडम यांच्याकडे असल्यामुळं त्यांच्या ज्या काही सहकारी मैत्रिणी सुद्धा आपल्या या शहरातील लोकांना सेवा देण्यासाठी आलेले आहेत, त्यांचंही कौतुक करण्यासारखं आहे. आणि आज धुमाळ मॅडमनी तशी व्यवस्था केलेली आहे. इथून पुढच्या होणाऱ्या कार्यक्रमासोबत सुद्धा आपल्या महापालिकेचेच डॉक्टर यावेत असं काही नाही आहे, तर बाहेरून आले तरी सुद्धा चालते, कारण सर्वसामान्यांची सेवा अतिशय महत्त्वाची आहे. खाजगी हॉस्पिटल तर तुमच्या असतातच, पण गोरगरिबांच्यासाठी आपण येऊन आपल्या ज्ञानाचा उपयोग जर काही ठराविक लोकांना झाला तर त्याच्यासारखं दुसरं कोणतंही एक चांगलं काम नाही. समाजाची बांधिलकी कुठंतरी आहे असं मला वाटते. म्हणूनच आज या सुद्धा सहकारी त्यांच्या मैत्रिणी आज इथं आलेल्या आहेत.